मित्रांनो नमस्कार आणि yogi W seventyवर तुमचे स्वागत आहे. आज नाही करताना तरी पण दोन महिने झाले असतील माझी व्हिडिओ यूट्यूबवर पडली नाही, कारण थोडं कमरेची नस दाबली होती आणि मी हॉस्पिटलला ॲडमिट होतो. तर ऑपरेशन झालं माझं. त्यानंतर दोन महिन्यानंतर मी आता बाहेर निघालेलो आहे. तर आज अशी व्हिडिओ बनायची आहे की आम्हाला छोटी खारुताईचं पिल्लू भेटलं होतं. तर ते पिल्लू आता मोठं झालं आहे, त्याला आज आम्ही सोडणार आहे. व्हिडिओ तुम्ही या माझ्या मागे. तर आपण पाहत आहेत आता किती मोठी झालेली आहे. पिंजऱ्यात आहे, कारण आमच्याकडे आहेत ना मांजर आहेत, त्यामुळे खाऊ शकतात म्हणून पिंजऱ्यात ठेवली होती. तर आज तिला मी सोडणार आहे. तर आता तिला सोडायला जाऊया आपण. पाहू शकतील तर आता दोन महिन्यानंतर किती मोठी झाली आहे व्हिडिओ ही खारुताई. आणि ह्या झाडावर आहे, वडाचं झाड आहे मोठं, खूप मोठं आहे. तर त्या वडाच्या झाडावर आहेत ना भरपूर आहेत. मी अगोदर पण सोडू शकलो असतो हिला, पण काय माहिती आहे का, हिला दुसऱ्या खारुताईने मारलं असतं, त्यामुळे आता मी सोडत आहे तिला, म्हणजे ती तिचं रक्षण करू शकते. तर आता सोडत आहेत आपण. तिला रस्ता सापडत नाही, आपण सोडलेले आहे तिला ग्राउंडवर आणि निघालेली आहे बाहेर जाण्यासाठी. किती छान दिसते. गेली गेली चाललेली आहे झाडावर.